ऊस तोडणी मजूर आणि वाहतूक कामगारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं. साखरेच्या किमतीवर 1% उपकर लावून हा निधी कल्याणकारी महामंडळाला द्यावा. या निधीतून ऊस तोडणी मजूर आणि वाहतूकदारांच्या हिताच्या योजना राबवाव्यात. तोडणी मजुरी 400 रुपये आणि वाहतूक दरात 50% वाढ करावी. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
महाराष्ट्र ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेच्या वतीनं Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. ऊस तोडणी वाहतूक कामगारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं, साखरेच्या किमतीवर 1% उपकर लावून हा निधी कल्याणकारी महामंडळासाठी द्यावा, ऊसगळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी तोडणी मजूर, वाहतूक कामगार आणि मुकादमांची नोंदणी करावी, त्यांना ओळखपत्र द्यावं, ऊसतोडणी मजुरीचा दर प्रतिटन 400 रुपये करावा, वाहतूक दरात 50% वाढ करावी, कामगारांना बसपाळी भत्ता द्यावा, मजुरांना 5 लाखाचा विमा, बैलजोडी आणि झोपडीसाठी प्रत्येकी 1 लाख रुपयांचा विमा संरक्षण मिळावं, स्थलांतरित मजुरांना 6 महिन्यांचं रेशन धान्य द्यावं अशा मागण्या करण्यात आल्यात. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या. मोर्चामध्ये सुभाष जाधव, आबासाहेब चौगले, आनंदा डाफळे, पांडुरंग मगदूम, दिनकर आदमापुरे, विठ्ठल कांबळे, नामदेव जगताप यांच्यासह ऊसतोडणी कामगार सहभागी झाले होते.